नागपंचमी निमित्त सुंदर असा व्हिडिओ आम्ही कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या एका ठिकाणी सर्पमित्र आपले यांनी सर्पमित्रांनी एक नाग पकडलेला होता आणि त्या निमित्ताने आता सध्या आपल्याला 2 दिवसापूर्वी, 2 दिवसानंतर आपल्याला नागपंचमी सुद्धा आहे. एक सुंदर संदेश देण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. सध्या लोक घरात नाग आला किंवा साप आला तर मारण्याचा प्रयत्न करतात, पण असं करण्यापेक्षा ते चुकून आलेले असतात, त्यामुळे त्यांना न मारता सर जवळच आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये सर्पमित्र असतात, त्यांना तुम्ही बोलवलं पाहिजे आणि त्यांना त्याच्या पद्धतीने त्यांना परत जंगलामध्ये किंवा माळ रानावरती सोडून दिलं तर परत ते सुद्धा जाऊ शकतात, पण मारणे चुकीचं आहे असं यांचं सुद्धा मत आहे. तर हा छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी तुझ्या निमित्तानं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर धन्यवाद. तर नमस्कार, आजचा हा व्हिडिओ नागपंचमी निमित्तानं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खऱ्या अर्थानं आज आपल्या भागातील सर्पमित्र आहेत संजय सर आणि गणपती कमते आपल्यासोबत सर्पमित्र आहेत. यांचा नाग आणि सापांबद्दल यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही सांगा, म्हणजे नागपंचमी निमित्त किंवा नागाची माहिती, सापाची माहिती काय असेल ते सांगा. लोक आता सध्या एखाद्या घरात जर साप आला किंवा काय आलं तर ते मारण्याचा प्रयत्न करतात, त्यांना मारून टाकतात. पण तसं न करता आपण एक वेगळ्या पद्धतीनं बाबा त्यांना सर्पमित्रांना बोलवू शकतो आपण आपल्या भागामध्ये, आपल्या जवळ असतात आणि त्यांच्या थ्रू पकडून आपण त्यांना दूर मारणावरती किंवा जंगलामध्ये आपण सोडून देऊ शकतो. आणि गेली कित्येक वर्ष हे दोघं जण तेच करतायत. हे दोन आपल्यासोबत आहे सर्पमित्र. आजपर्यंत यांनी कित्येक हजारो नागांना, हजारो सापांना जीवदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा माहिती करूया. तर एखाद्या घरामध्ये साप आला तर आपण काय करू शकतो?
सध्या पावसाळा चालू असल्यामुळे निपाणी तालुक्यात सापाचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतोय. त्यासाठी कुठल्याही शेतात किंवा घरात, आपल्या गोट्यामध्ये कुठेही साप आढळला, मारायला जाऊ नका. तुम्ही आम्हाला संपर्क करा, आम्ही तो पकडून व्यवस्थित ठिकाणी त्याला जंगलामध्ये नेऊन सोडायचा प्रयत्न करतो.
तुम्ही काय सांगू शकता? या ठिकाणी गणपती कमते सुद्धा आपल्यासोबत आहेत, संजय मंगावते आणि गणपती कमते दोन सर्पमित्र आपल्या निपाणी भागामध्ये आहेत. तर आता संजय सरांनी एक चांगला संदेश दिला की सापांना मारू नका. जर तुमच्या घरामध्ये जर साप आला, नाग आला तर तुम्ही यांना संपर्क करा, आम्हाला बोलवा, आम्ही येऊन पकडू आणि मारणावरती जंगलावरती त्यांना सोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. तर गणपती सर सुद्धा आहेत. किती वर्ष झालं हा म्हणजे साप तुम्ही पकडताय किंवा किती वर्ष झालं सर्पमित्र म्हणून या समाजामध्ये तुम्ही काम करताय?
20 ते 25 वर्ष झाले असतील आम्ही आता याचं. आता हे सरकारी बंदी आल्यामुळे जरासं म्हणजे मिरवणुकी त्यांना जरासं कमी आहे, पण आम्ही प्रत्येक घरोघरी कोण फोन आला की आम्ही जाऊन साप पकडायला जातोयच आम्ही आणि धरून आणून आम्ही आमच्या जंगलामध्ये सोडतोय.
हा, आणि अजून एक मला तुम्हाला दोघांना विचारायचं की लोक साप म्हणलं तर अंगावरती लोकांच्या लगेच काढतात, लोक घाबरतात, बरोबर? तर खऱ्या अर्थाने एक सापांमधली प्रजाती किंवा साप आल्यानंतर त्याला माणसाने काय काळजी घेतली पाहिजे? घरामध्ये जर एखाद्या माणसाच्या घरामध्ये जर साप आला किंवा इतर कोणता धामीन वगैरे किंवा सापाच्या प्रजाती कोणताही साप आला तर माणसाने काय काळजी घेतली पाहिजे सुरुवातीला?
साप आलं म्हटलं की माणूस घाबरतो. घाबरायचं काही प्रश्न नाही. साप हजारो जातीचे आहेत, पण आपल्या भागात आढळणारे फक्त 3 जातीचे साप आहेत. एक घोणस, घोणस म्हणजे फरड म्हणतात आपल्या भागात, परत मनियार एक आणि नाग एक, परत धामेन वगैरे भरपूर साप आहेत. ते काय विषारी नसतात. साप चावल्यानंतर माणसाला असं लगेच काय होत नाही. साप चावल्यानंतर त्याच्या वरल्या भागावरती दोरीने वगैरे सुतळीने कशाने पण बांधून चावलेल्या ठिकाणी थोडंसं ब्लडने कापून ब्लड काढा, नंतर हॉस्पिटलला हॉस्पिटलला गेले तर चालेल. आणि जास्त पळापळी करायचं नाही साप चावल्यानंतर.
ओके, तर साप चावल्यानंतर त्यांनी प्रथम उपचार घरामध्ये आपण सुरुवातीला काय करायला पाहिजे, म्हणजे न घाबरता आपण काय करू शकतो याबद्दल त्यांनी खूप सुंदर असं सांगितलेलं आहे व याची सुद्धा आपण काळजी घेऊ शकतो स्वतःची. आणि एक मिनिट चालू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त नागपंचमीच्या निमित्ताने स्पेशल आपण म्हणू शकतो, या निमित्ताने बनवलेला होता. एका घरामध्ये साप आलेला होता या ठिकाणी आपल्या, आणि हे सर्पमित्रांनी त्या दोघांनी तो पकडलेला होता आणि त्याच निमित्ताने मी हा छोटासा व्हिडिओ याच निमित्तानं नागपंचमी निमित्तानं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच्यातून एक चांगला संदेश घ्यावा. जर तुम्ही सुद्धा घरामध्ये साप आला की तुम्हाला कुठे आजूबाजूला दिसला तर नक्कीच न मारता त्यांना एका सर्पमित्रांना जवळचा संपर्क करा, ते येतील, चांगल्या पद्धतीने पकडतील, रेस्क्यू करतील सापाचे, त्यांना चांगल्या पद्धतीने एका योग्य ठिकाणी सोडतील, एवढं सांगतोय. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्याला फॉलो करा, शेअर करा आणि तुम्हाला सुद्धा जर यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल तर स्क्रीनवर यांचे नंबर दिलेले आहे, त्या नंबरला नक्की
नमस्कार. इकडे जाऊया. आधी आहे. गिलता गिलता
याद करा.
एक जरा एका साईडला घे जरा, गागर जर बंद कर जरा, वर उचल का.
अरे यावर काय घालाय बी नाही सगळे प्लेट त्यानं, प्लेट त्यानं बी काय घालाय नाही सगळे त्यावर.
शिवाय.
काय पाहिजे त्याला?
ते काय सवय आहे त्याच्याजवळ गेलं तरी उठत नाही.
त्याच्यासारखा लय मोठा होता रे. यायचं बाजू नाही, नको पाहिजे.